तुम्ही कोण आहात? तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आश्रित आहात, लक्षात घ्या.
मंडळी, एकीकडे raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. या दोन्ही ठाकरे बंधू यांच्या एकत्र येण्यानं राज्याचं, विशेषतः मुंबई महापालिकेचे राजकीय समीकरण बदलू शकतात अशी चर्चा असतानाच काल narayan rane यांनी पत्रकार परिषद घेतली. यात त्यांना एक हिंदी पत्रकारानं राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याबाबतचा प्रश्न विचारला. राणेंनी माईक हातात घेत मनसेच्या आमदारांचा संख्येचा दाखला देत अक्षरशः खिल्ली उडवली. एकदा त्यांनी केलेलं विधान पाहूयात.
प्रश्न पूछा, दोनों भाई इकट्ठा हो रहा है, तो मैं बोलता ये फॉर्मूला हमारे ओ, पाकिस्तान बॉर्डर पे भी भेजने चाहिए. दोनों भाई इकट्ठा है तो विजय विजय मिलाएंगे. हाँ, ये क्या समीकरण मालूम नहीं, दो भाई इकट्ठा है और दो भाई की ताकत क्या है? एक इधर जीरो एम एल ए, दूसरे इधर बीस. करो ना मल्टीप्लाई, क्या आपले प्लस करो, कितना होता है? फर्क नहीं पड़ते. कौन चाहे दोनों रास्ते से जाए कि लोग डरते कोई नहीं, बोले क्या है हमेशा जाते हैं. तो ये प्राइवेट लिमिटेड कंपनी नहीं चलेगी. हाँ.
आता यावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार sanjay raut यांनी राणेंचा ठाकरे स्टाईलनं समाचार घेतलाय. तसंच तुम्ही भाजपचे आश्रित आहात याची आठवण राणेंना करून दिली.
त्यांनी आपल्या वयाचं तरी भान ठेवावं. आता आपलं वय झालेलं आहे, आपल्या टोपाचे केस पण पिकले आहेत, त्याचं त्यांनी भान ठेवावं आणि प्रगल्भ वक्तव्य करावं. प्रगल्भ. तुम्ही कोण आहात? तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आश्रित आहात, लक्षात घ्या. जर तुम्ही तुमचा स्वतःचा पक्ष काढून या दंडावरच्या बेंडकुळ्या दाखवल्या असत्या तर आम्ही तुम्हाला मानलं असतं. raj thackeray यांचा स्वतःचा पक्ष आहे आणि एकनाथ शिंदेकडे चोरलेला पक्ष आहे आणि तुम्ही भाजपचे आश्रित आहात. माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे स्वतःचे वीस आमदार आणि नऊ खासदार आहेत आणि भाजपचे किती खासदार आहेत तो आकडा मोजा म्हणावा. आकडा मोजा, फक्त पेट्रोल पंपाचे आकडे मोजू नका स्वतःच्या, ते सुद्धा आकडे मोजा. आणि जी लढाई झालीच नाही निवडणुकीत त्यातला हा विजय आहे. पाकिस्तानमध्ये घुसलेल्या सैन्याचे ज्याने पाय खेचले त्यांच्या शौर्याचे पोवाडे राण्यांनी गाऊ नयेत, एवढंच मी त्यांना सांगतो.
Bureau report, Maharashtra news twenty four.